नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व आनंदाची अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाकडून शिक्षक कर्मचाऱ्यांचा हा मोठा लाभ मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे या लाभाची रक्कम थेट शिक्षक कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. मुंबईतील शिक्षण निरीक्षक उत्तर, पश्चिम व दक्षिण विभाग तसेच ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातील साडेसहा हजार शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार आहे. शिक्षकांची छप्पन कोटीहून अधिक प्रलंबित थकीत बिलांची रक्कम त्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार असून मुंबई मुख्याध्यापक संघटना उत्तर विभागाचे अध्यक्ष व भाजपा प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रित सदस्य अनिल बोरनारे यांच्या पाठपुराव्याला मोठे यश मिळाले आहे. ही बिले मंजुरीसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून शिक्षण संचालक कार्यालयाकडे पाठविण्यात आली आहेत. शिक्षक शिक्षकेतरांची अनेक प्रकारची थकीत बिले तातडीने तपासून शिक्षण संचालकांकडे पाठवून मार्चपूर्वी बिलांना मंजुरी घेऊन शिक्षकांच्या खात्यात रक्कम जमा करा या मागणीसाठी मुंबई मुख्याध्यापक संघटनेचे उत्तर विभाग अध्यक्ष व भाजपचे प्रदेश कार्यकारिणी निमंत्रक सदस्य अनिल बोरनारे यांनी मुंबईतील उत्तर, पश्चिम व दक्षिण शिक्षण निरीक्षक कार्यालयातील वेतन पथक अधीक्षक तसेच ठाणे, पालघर, रायगड वेतन अधीक्षक यांच्याकडे तगादा लावला होता. याबाबत बोरनारे यांनी मुंबई विभाग शिक्षण उपसंचालक संदीप संगवे यांचीही भेट घेऊन शिक्षकांच्या थकीत बिलांना मंजुरी द्यावी, थकीत बिलांची संख्या पाहता प्रसंगी जादा कर्मचारी उपलब्ध करून वेळेत कामे पूर्ण करून अनेक वर्षापासून असलेली थकबाकी शिक्षकांना द्या असे निवेदन दिले होते. आज याबाबत शिक्षण उपसंचालकांनी ही सर्व बिले मंजुरीसाठी शिक्षण संचालक कार्यालयाकडे पाठविले असल्याचे लेखी पत्र अनिल बोरनारे यांना सुपूर्द केले. वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी, शिक्षण सेवक कालावधी, नियमित वेतनखंड, सेवा जोडणी यासह अनेक प्रकरणातील थकीत बिले महिनोमहिनी तर काही प्रकरणात अनेक वर्षापासून बिले प्रलंबित राहतात. शिक्षण विभागाकडून विनाकारण त्यात त्रुटी दाखवून त्याची पूर्तता करा असे सांगून शाळेकडे बिले परत पाठविली जातात. यामध्ये शाळेतील कर्मचाऱ्यांना शिक्षण विभागाकडे वारंवार फेऱ्या माराव्या लागतात व मनस्ताप सहन करावा लागतो असे अनिल बोरनारे यांनी सांगितले. तर जिल्हानिहाय शिक्षकांची संख्या व रक्कम पाहूयात. मुंबई दक्षिण विभाग एक हजार आठशे पंधरा शिक्षक शिक्षकेतरांची चौदा कोटी सोळा लाख एकोणनव्वद हजार एकशे सत्तावीस रुपये रक्कम, तर मुंबई पश्चिम विभाग सहाशे अठ्ठ्याण्णव शिक्षक शिक्षकेतरांची चार कोटी एकवीस लाख चारशे एकोणसत्तर रुपये रक्कम, मुंबई उत्तर विभाग एक हजार सातशे शिक्षक शिक्षकेतरांची एकोणीस कोटी रुपये रक्कम, ठाणे प्राथमिक सहाशे एकोणनव्वद शिक्षक शिक्षकेतरांची सहा कोटी अडतीस लाख वीस हजार एकशे एकोणतीस रुपये रक्कम, तर ठाणे माध्यमिक सहाशे सहासष्ट शिक्षक शिक्षकेतरांची पाच कोटी बत्तीस लाख सदुसष्ट हजार दोनशे एकोणतीस रुपये रक्कम, पालघर माध्यमिक चारशे त्रेसष्ट शिक्षक शिक्षकेतरांची सात कोटी अठ्ठावीस लाख पंच्याण्णव हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये रक्कम.
रायगड माध्यमिक सहाशे शहात्तर शिक्षक शिक्षकेतरांची सदुसष्ट लाख अकरा हजार तीनशे सात रुपये रक्कम.